करवीर पोलीस ठाणे हद्दीतील भोगावती कॉलेजच्या काही तरुण मुली कॉलेज सुटल्यानंतर अ, घरी जात असताना राधानगरी कोल्हापूर रोडवरती कॉलेजवरतीच काही तरुण आले होते. राशिवडे गावातले एक विधिसंघर्षित बालक जो आहे, जो गाडी चालवत होता, त्याचं वय पूर्ण नव्हतं. त्यानं त्या ठिकाणी स्वतःची स्विफ्ट गाडी घेऊन येऊन एक अपघात केला. त्यात तीन चार मुलींना धडक दिली. त्याच्यामध्ये प्रज्ञा कांबळे नावाच्या मुलीचा मृत्यू झालेला आहे. एक मु- दोन तीन मुली जखमी आहेत, त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. यामध्ये त्या विधिसंघर्षित बालकाला ज्यांच्या नावावर गाडी होती ते त्याचे चुलते त्यांना आणि ज्यां त्याचे पालक ज्यांनी त्याला गाडी वापरायला दिली अशा तिघांना काल ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यानुसार कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर त्या गाडीमध्ये जे त्याचे मित्र होते, बसले होते, त्यांना बोलून त्यांच्याकडे चौकशी चालू आहे. त्या अनुषंगाने पुढील कारवाई त्यांच्यावर आम्ही करत आहोत. इतर ज्या मुली होत्या त्या मुलींच्याकडे पण चौकशी करत आहोत, अधिक माहिती घेत आहोत. माझी या कालच्या घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं पालकांना एक विनंती आहे की आपण मुलांना टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, वाहनं देत असताना मुलांची अठरा वर्ष वय पूर्ण झाल्याशिवाय ते वाहन त्यांना देऊ नये. अनावधानानं अशा ज्या गोष्टी घडतात, काल एका निष्पाप मुलीचा त्यामुळे जीव गेलेला आहे, तीन चार मुली जखमी झालेल्या आहेत. तर अशा प्रकरणातून हे सिद्ध होतं की आपण आपलं प्रत्येकाचं आपल्या पाल्यांच्यावरती भरपूर प्रेम असतं, परंतु त्या प्रेमापोटी असं कृत्य घडलं तर पालकांना आणि गाडी मालकाला आरोपी होऊन जेलमध्ये बसावं लागेल. त्यामुळं सर्वांनी या दक्षता घ्यावी आणि अशा प्रकारच्या जर गुन्हे घडत असतील, लहान मुलांच्याकडून जर गाड्या चालवल्या जात असतील तर पोलीस प्रशासन त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करेल.